हॅलो गाईज, मी आहे अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सड्यावर आलो आहे. अ, गणपतीचे दिवस आहेत आणि गौरी गणपती गेले आहेत. तर आम्ही आलेलो इथे खेळायला पायरीच्या भाटल्यात. इथे मी आणि हर्षू आहे. हर्षू हाय कर रे.
हाय.
तर हाय झालेला आहे. आणि तिकडे बघू शकता पोरं आलेली आहेत, सगळी जमलेली आहेत पायरीच्या भाटल्यात. तर अ, cricket खेळण्यासाठी आलेलो आहे आम्ही इथे. आणि इथे अमृतदान स्पीकरसुद्धा आणलेला आहे.
तो आता लावलेला आहे, आता नाचायचं आहे.
तर बघू शकता इथे स्पीकरसुद्धा आहे. हा बघा, मी इथं झूम केला आहे, मोठा स्पीकर आहे. गाणी पण खतरनाक लावला नाहीत त्याने. आणि आम्ही येताना आम्ही इथे स्टंप आणलेले आहेत आणि खेळायला सुरुवात करायची आहे. ते ट्रायल खेळतायत असंच. प्रसाद हाय कर. हा बाबा आहे. आणि अं, बबल्या सुद्धा इथे, बबल्या डॉन आहे. आता टीम पाडायची आहे, सर्वजण एकत्र येत आहेत. आणि इथे हा मयू काका, मयू काका हाय कर. Okay okay. हा संदेश दा हाय कर. तर गाईज बरेच दिवस गजा नव्हता सोबत, आज गजा आहे. गजा हाय कर.
हाय.
तर गाईज आता टीम पाडतोय.
नाही नाही, तू दोन नंबर एक
गाईज, हा एक नंबरलाच जा.
ए ए ए एक एक मग तू एक घे, तू एक तू एक घे.
ए हर्षू इकडे ये.
एक एक मग.
बोल काहीतरी.
मी काय बोलणार
थांबा, ये मी.
आज आपण इथे स्पर्धांचं नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे आहे ना आपण सगळ्यांनी एक एक टीम वगळून घेऊया. तर तू एक माग आणि तू एक माग, आणि त्याच्यानंतर आपण टीम पाडू.
असं मागायचं.
हा मग
कोण मग? संदेश, संदेश आले.
संदेश दाला मागितला नाही, बबल्याने
तू शेवलू हा
मंदार दाला मागितला.
बाबा दे.
कोण नाही घेत त्यातला नाही.
बाबा तिथे जा बाबा.
दादा जरा फोन आलाय, मी जरा येतो.
गजा
ना दादा.
गजा गजा
पिंटूच घे.
आणि मी स्वतः आता बबल्याच्याच जातोय.
निलू झालं हंड्री दे. हर्षू,
आणि आर्यन राहिला.
आर्यन ते आमच्या
तर इथे टीम सेट झालेली आहे.
स्वराज बाबा.
ए सर्वांनी या रे जरा एक एक.
ए चले प्रसाद दा, ए चले चल.
होय बघा कॅप्टन सांग या टीमचा.
हम्म. तर मित्रांनो ही इकडची टीम आहे. यांचा कॅप्टन आहे शैलूदा आणि यांचा कॅप्टन आहे मयू काका. तर टॉस कोण करताय?
टॉस कोणी पैसे आणले तर कृपया पैसे द्यावे.
पैसे नाही. इनकी आउट करण्यात येईल.
इनकी आउट. ओके ठीक आहे, मग आपण ह्या पोराला उडून
हा मी करतो.
तर संदेश दा इन की आउट म्हणून टॉस करतोय.
हे बघ हा
आपली जुनी पद्धत, जुनी पद्धत.
बघू शकता ही जुनी पद्धत आहे आपली, कोकणातली जुनी पद्धत आहे. ही दगड बघू शकता.
पैसे नसल्या कारणाने दगड घेतलं.
ओके,
आता आउट होईल की इन होईल
तर बघूया इन आहे की आउट आहे ती दगड. काय तुझं म्हणणं काय आहे?
बघण्यासाठी सर्व
माझं म्हणणं आहे इन असेल.
इनच आहे.
हा जिंकला.
इन आहे. तर टॉस जिंकले आहे शैलूदा.
Batting batting.
ए तुमच्या टीमचं नाव काय आहे? हा ए आपल्या टीमचं नाव काय आहे?
झिंगूर टीम, झिंगूर झिंगूर टीम, झिंगूर टीम.
हा झिंगूर टीम आहे ही आणि ही आहे लगा टीम.
लगान मधला आमचा तो आपल्या हा हा बघ, ह्याचा ए ह्याचा हात आहे ना, हात मोडलेला आहे बघ.
लगा.
लगान मधला जो बॉलर आहे त्याचा हात मोडलेला आहे बघ.
हा तर गाईज स्पीच आपला हा असणार आहे. हे बघा इथे पूर्ण म्हणजे गवतच धरलंय पूर्णपणे. हा बघू शकता इथे. आणि हे दगड वगैरे आहेत ना लावलेले, ती बाउंड्री म्हणजे सिक्सची लाईन असणार आहे हे आपली. तर आम्हाला भेटलेले बॉलिंगला चान्स आणि आता आम्ही चाललोय बॉलिंग करायला म्हणजे फिल्डिंग. ओके, तर ते ते सगळेजण आता बॅटिंग करतील. तर पहिलाच बॉलिंग घेऊन येतोय आपला मयू काका, कॅप्टन आहे तो. आणि इथे बॅटिंग करतोय तो प्रसाद दा, ओपनिंगला उतरलाय. आणि इथे उतरलाय तो खाली अमित दा. मला वाटत नाही माझा उपयोग होईल असा, मी फक्त कॅमेरा धरणार आहे. तर मित्रांनो खेळायला सुरुवात होते आहे लगेचच. तर आता तिथे नीलू यांचं आगमन झालेलं आहे. नीलू गेल, नीलू गेल काय ओळख बिळख दाखवणार नाही, मोठी माणसं आहेत ती रत्नागिरीतले. आणि बॉलिंगला सुरुवात करताना मयू काका, आणि पहिला बॉल काय एवढा शॉट मारला नाही आहे प्रसाद दा. ठीक आहे. तर अमित दा बॅटिंग करताना, हो अमृत अंपायर आहे, त्याच्या म्हणण्यानुसार आत्ताचा बॉल नो आहे.
नाही नाही, एकीकडे एकच आहे, इकडे एकच.
हो, आणि बॉल झालेला आहे अमित दा. आणि आमच्या टीमने इकडे ह्यांना बोल्ड केलेला आहे. हा मग आहे,
झिंगूर टीमने एक विकेट काढले आहे.
हे
हे लगान टीमचे एक विकेट.
लगान टीमची एक विकेट गेलेली आहे आणि झिंगूर टीमने एक विकेट काढलेली आहे.
लगान टीम
चल, ओ मला वाटतं कॅच. तर गाईज हार्दिकच्या छातीवर बॉल लागलाय. हो बघा, शेकलोय तो चांगलोच. ठीक आहे. ओ आणि एक ओव्हर झालेली आहे. मला वाटतं लगान टीम ही खंगली आहे वाटतं. अमित दा स्कोर काय झालाय?
आठ रन.
आठ रन. एक ओव्हर आठ रन झालेले आहेत. आणि पुन्हा एकदा बाबा बॉलिंग करताना आणि बॉल गेलाय हार्दिकडे. ओ अंपायरचा इशारा आहे की नो बॉल आहे. अंपायरचा इशारा आहे नो बॉल. इथे मंदारदा टुकू टुकू खेळतोय, बघूया. ओ हा आता प्रसाद आउट होता. शैलूदा जर बॉल पकडतो तर शैलूदा जरा खतरनाक किपरिंग कर. हो प्रसाददाला इथे खेळता येत नाही आहे. हो बघूया एकदा.
एक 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 एक
बॉल जात नाही रे, तो बॉल दुसरा घेऊया.
नको जाता बॉल.
इथे प्रसाद चिडण्याच्या मूडमध्ये आहे. ओ पहिलाच आणि विकेट. मला वाटलं सिक्स जाईल, नाही विकेट गेली.
जात नाही रे, खाली येतात बॉल सगळे.
आणि लगान टीमची एक अजून एक विकेट गेलेली आहे. घेतली घेतली, चूप नाही गेलाय पण. ओ बॉल लय लांब गेलाय. आणि आपल्या वाडीतला डॉन आलेला आहे बॉलिंग करायला. आणि डॉनने भुलवलेला आहे मंदारदाला. डॉनने दोन बॉल डॉट काढलेले आहेत, मंदारदा भुजावलेला आहे. ओ विकेट गेलेली आहे मंदारदाची. ओ अमृतदाने मारलेला आहे बॉल आणि डॉनने कॅच धरण्याचा प्रयत्न, पण तो असफल झालेला आहे. एक मॅच पूर्ण.
सिंगल डबल काढ शैलू. नो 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 नाही रे, पोचलाय पोचलाय तो. व्हिडिओ व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ,
व्हिडिओ बघ, रिवर्स घे, रिवर्स घे, रिवर्स घे.
व्हिडिओ बघ. नाही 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 नाही, not out आहे, not out आहे. गेम पुन्हा आपण चालू करू. आहे not out आहे.
इथे राहा, इथे राहा.
चिडायचं नाहीये, चिडायचं नाहीये. दोन्ही संघाने दोन्ही संघाने आपापले प्लेअर आपल्या जागेवरती लागून घ्यावे आहेत.
लक्ष ठेव तिथं.
आणि शैलेश तांबे पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार आहे. रोशन कुमार यांनी हा तिसरा चेंडू मारलेला नाही, तो असफल ठरला आणि तो गेलाय वाईड.
वाईट गेलेला आहे बॉल.
वाईडच्या स्वरूपात लगान टीमला मिळतोय एक रन. आणि पुढचा चेंडू रोशन कुमार यांच्या शैलेश तांबे आणि शैलेश तांबे आणि उत्कृष्ट असा फटका मारण्याचा प्रयत्न केला, परंतु आणि ओव्हरचे तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे किती रे? हे किती स्कोर झालं? बावीस. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे तीन गडी बाद बावीस. आणि पुढचा चेंडू संदेश कुवार यांचा अमृत कुवार यांना, अमृत कुवार यांनी जबरदस्त बॅट आणि तो सरळ हातामध्ये मारलेला आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अमृत कुवार खेळण्यासाठी सज्ज आणि वाईड चेंडू. अमृत कुवार काही सुधीर बुधीर होताना थोडीशी गडबड करतायत संदेश कुवार यांचा पुढचा चेंडू आणि अमृत कुवार यांनी जोरदार फटका मारलेला आहे गजा यांच्या हातामध्ये आणि हा गजाच्या अडवायचा प्रयत्न आणि हा जबरदस्त शासक चौकार मारून अमृत कुवार यांनी आपली धावसंख्या वाढवलेली आहे. संघाची धावसंख्या झालेली आहे सत्तावीस. तीन गडी बाद सत्तावीस. अमृत कुवार एक उत्कृष्ट बॅट्समन असे हरचे गावमध्ये एक नाव. आणि पुन्हा एकदा आणि हा एक रन, एक रनच्या स्वरूपात कट लागलेली आहे अमृत कुवार यांच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा एक रन जमा होतोय. पुढील चेंडू संदेश कुवार यांचा आणि अमृत कुवार यांना. अमृत कुवार राईट हँड बॅट्समन जबरदस्त बॅटिंग करताना एक चौकार त्यांनी ठोकलेला आहे. पुढचा चेंडू परत मारण्यासाठी
ओ
षटकार अमृत कुवार यांच्या बॅटमधून निघालेला जबरदस्त असा दुसरा षटकार मारलेला आहे अमृत कुवार यांनी.
आणि षटकार बसलेला आहे. षटकार षटकार.
एक जबरदस्त बॅटिंग करतायत अमृत कुवार. अमृत कुवार यांना चण्याच्या झाडावर चढवतोय आम्ही आणि त्यांनी आता दुसरा षटकार आणि त्यांची स्वतःची धावसंख्या झालेली आहे ती जवळजवळ बारा तेरा रनचाची आणि धाव संघाची धावसंख्या झालेली आहे ते तेहतीस. तीन गडी बाद तेहतीस. शेवटची ओव्हर अमृत कुवार यांना आणि हा वाईड चेंडू. पस्तीस पस्तीस माफ करा पस्तीस झालेला आहे. संदेश कुवार यांची काही खराब गोलंदाजी पाहायला मिळते. दोन चौकार आणि अमृत कुवार यांचा जबरदस्त एक षटकार मारण्याचा प्रयत्न, परंतु तो असफल ठरलेला आहे. आणि पुन्हा एकदा अमृत कुवार खेळण्यासाठी तयार आणि अमृत कुवार यांनी मारलेला दोन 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 आणि मयूर कुवार, मयूर मयूर खानविलकर, मयूर खानविलकर यांनी हात लागलेला आहे. Not out, not out होतील इथे शैलेश तांबे. एकोण
तर लगान टीमची बॅटिंग संपलेली आहे आणि झिंगूर टीमची ते बॅटिंग चालू झालेली आहे. तर ओपनिंगला बाबा उतरलेला आहे, बघू शकता. आणि खाली डॉन आहे आपला. ए डॉन हाय कर. ओके. आणि पहिलाच बॉल वाईट गेलेला आहे.
एवढे कसे घेतला रे?
हो, मला वाटतं कॅच नाही रे.
ह्या गल्ला असं काय बघता काय कॅच काय तो असा करता दिसता.
प्रसाद द्यायला चांगली कॅच होती पण ती त्याने सोडलेली आहे. ओ बॉल गेलेला चिखलात.
बॉल आपट रे आपट बॉल.
हे मयू काका, हे तुझं काय ह्याच्यावर मत काय आहे, कोण जिंकेल?
आम्ही जिंकणार बाबा.
हा आउट बघ.
नाही नाही घेता नाही घेता जा.
आईला हर्षू कॅच घेतला नाही, सो बाबाच आउट केला ना वाटतं. आणि उतरलाय तो मयू काका, आणि मयू काकाने उडवला नाही, चौकार नाही गेलाय. शा चौकार नाही गेलेला आहे. बॉल मला द्यावा लागणार आहे. हो गे दगडीच्या आत आहे, बाउंड्री नव्हती आताची.
वाईट मेल्या.
ते प्रसाद मरणी शिवाय देतोय, मरणी म्हणजे बेकार एकदम शिवाय देतोय. ओ आउट होता पण नाही झालेला आहे. मयू काका आउट नाही होणार तसा. तर आपला आता डॉन आलेला आहे cricket मध्ये, आता बॅटिंग करतोय. बघूया आता डॉन काय करतोय. अं, बबल्याचं म्हणणं म्हणणं आहे की लहानपणी त्याने बहुतेकशा ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत.
झिरो आउट होईल आता.
ओ
एक रन हा एक रन.
तर कट लागला आणि एक रन भेटलेला आहे. ठीक आहे. हो बबले, तू सिक्स का नाही मारत आहेस? तुझा काय एक्सपिरियन्स काय आहे? आणि बाउंड्री गेलेली आहे, बाउंड्री गेलेली आहे. हर्षूला काम लावलेलं आहे. हो, नाचताय.
मेला फुलटोस घ्यायचा बॉल आता तो आलं असतं. मग ते किती पाहिजे अजून?
मयू काका, आपल्या ऑडियन्सला तुझ्याकडून अपेक्षा आहेत की सिक्स मारावा असा. मयू काका.
एकोणचाळीस घ्यायचा, छत्तीस मोजला नव्हता त्यांना. शेवटचा एक रन आणि लेस आहे त्याच्यात. घंटा आहे झाड छत्तीस वर चाळीस वर नेला. सिक्स आहे का सिक्स?
आणि सिक्स गेलाय. ए, सिक्स की बाउंड्री?
अमृत सांगताय सिक्स. ए बघ
सिक्स गेलेला आहे खतरनाक मध्ये. ना, आपल्या ऑडियन्सला अपेक्षाच होती की तू सिक्स मारावा असा आणि सिक्स गेलेला आहे तो. सिक्स गेलाय तो गेलाय आणि वर नो बॉल सुद्धा टाकलेला आहे त्याने.
एक रन थांब, एक रन, एक रन.
एक रन आहे. ए!
मेलो मारणार रांडे
आणि विकेट गेलेली आहे झिंगूर टीमची. झिंगूर टीमची दुसरी विकेट गेलेली आहे.
काढू की घसरती खालना खालून खेळ संदेश.
आणि
दोन दोन येतील बघ.
संदेशदा बॅटिंग करताना
टाक हे नंतर होणार नाही. खालना टाकला ना.
आणि दुसऱ्या बॉलमध्ये आउट झालेला आहे संदेशदा. गजा आलेला आहे. गजा, तुझ्याकडून खूप अपेक्षा आपल्या ऑडियन्सला. गजाने पहिलाच बॉल मिस केलेला आहे.
आता जर काढला नाही तर दोन रन, नाही तर बोल्ड बोल्डच गेलेली आहे त्याची.
आपल्यात कोण नाही बॅटिंग टीम घेतलं नाही काय?
अरे धाव जा फक्त. याला सहा बॉलात किती पाहिजे?
सगळ्यांनी सेम टीम घेतलं नाही.
सहा बॉल किती पाहिजे?
ए घट्टी येत काय?
आणि अमित दा ओव्हर करताना खाली उतरलाय आर्यन आणि वर आहे आपला डॉन.
संदेश शेवटला अमीर झाला होता. दोन धाव, सेकंड सेकंड धाव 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 आर्यन धाव धाव गोल. नाही नाही
ए नाही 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 आउट आहे, आउट नाही.
काय बरोबरच मेल्या तिकडे पण तिकडे चार जण आहेत आणि ती ही चार झेटा.
ए झूम कर बाबल्याकडे.
आणि एक मार.
आई जाऊला मरणाचा लांब गेला. अजून एक मार. किती आहे माहिती आहे काय?
ए दुसरा बॉल घे, दुसरा बॉल घे.
हे बघ, आठ रन होईल. आठ आठ हवे, चार बॉल आहेत अजून.
ए नऊ आहेत ना.
ए आठ हवे, चोवीस झालं, एक रन काढला नाही, आता पंचवीस झाले.
तेवीस तेवीस झाली.
काय तेवीस वाटके मेल्या, तेवीस झालं, त्यांना सिक्स मारला मयून तेव्हा. चार बॉल आठ हवे काय बाबले.
No ball no ball no ball no ball बाहेर बॉल बाहेर.
बाहेर आ, बाहेर आ. No ball no ball.
आता सिंगल लोट, आता मारू नको, आता सिंगल लोट, आता मारू नको.
चांगला शेवटची होते. रांडीला सिंगल सिंगल घे.
हे आपण जिंकणार आहोत रे.
सात आले, एकच हवा. नो होतो आता तो.
ए पिंटू रनिंग करा फक्त.
रनिंग करायची आहे का?
थांब थांब, नो बॉल भेटेल.
ए थांब थांब थांब, नो बॉल. एकच हवा. अबा तीन बॉल एक हवा.
समोर उभा राहा आणि का लगेच धाव नको, दोन बॉल शिल्लक आहे. बाबा
काय या जिंकलेलो, ए जिंकलेलो रे, ए जिंकलेलो. जिंगूर टीम समोर जिंकलेली आहे रे, ए जिंगूर टीम जिंकली रे. यांचा तोंड बघण्यासारखं आहे, बघू शकता. ही बघा लगन टीम,
आम्ही
दाखव जरा लवून.
लगन टीम. लवना नाही, लवना ना.
याचे पप्पा आले मारणार त्याने.
मी काहीच करू शकत नाही. आमचा बॉलर एक विकेट निघाला, त्याच्यामुळे आमच्या पूर्ण टीमने एकदम मस्त खेळलेत आणि हा एक बॉलर एक आमचा फक्त खराब निघाला.
ओके ओके मित्रांनो, आजचा vlog मी इथेच एंड करतोय. तर भेटू दुसऱ्या vlog.